नमस्कार मित्रांनो, मी आहे ATUL NAGARKAR आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र सेट परीक्षा 15 जून 2025 रोजी होणार आहे आणि यामध्ये पेपर 2 ग्रंथालय आणि माहितीशास्त्र या परीक्षेमध्ये या विषयामध्ये तुम्हाला उत्तीर्ण होण्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ पाहिलेच पाहिजे. जर तुम्ही हे व्हिडिओ पाहिले तर तुम्ही नक्की पास होणार. ATUL NAGARKAR या चॅनलमध्ये जेव्हा तुम्ही क्लिक करून जाल तेव्हा हे व्हिडिओ तुम्हाला एकत्रित पाहावयास मिळणार आहेत. आपण हे सर्व व्हिडिओ जी महाराष्ट्र सेट एक्झाम आत्ता याच्या अगोदर जी झालेली आहे त्यामध्ये एप्रिल 2024 असेल, मार्च 2023 असेल, सप्टेंबर 2021 असेल, जून 2019 असेल, जानेवारी 2018 असेल आणि एप्रिल 2017 असेल. या सर्व प्रश्नपत्रिका अचूक उत्तरासहित आणि विश्लेषणासहित आपण प्लेलिस्टमध्ये ठेवलेले आहेत. त्या प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि या सर्व व्हिडिओचा अभ्यास करा. जर तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहिले तर यश हमखास मिळणार. कमी वेळ राहिलेला आहे. या कमीत कमी वेळेमध्ये अतिशय सूक्ष्म आणि अतिशय योग्य तो अभ्यास जर तुम्ही केलात तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की सर, या व्हिडिओचा इतका चांगला उपयोग झाला आणि त्यामुळं मी पास झालो किंवा मी पास झाले. तुम्हाला येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी 15 जून 2025 खूपच कमी कालावधी राहिलेला आहे. अभ्यासाचा वेग वाढवा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळो हीच माझी देवापुढे प्रार्थना आहे आणि शुभेच्छा देखील आहेत. धन्यवाद.